तर गेल्या लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी पंढरपूरची श्रीहरी विठ्ठलांची जी तुळशी माळ आम्ही गळ्यामध्ये घातलेली आहे, तर तेव्हापासून आमच्या आयुष्यामध्ये भरपूर मेजर आणि भरपूर पॉझिटिव्ह चेंजेस झाले आणि लाईफ कम्प्लिटली चेंज झाली. आमच्या इमॅजिनेशनपेक्षाही जास्त गोष्टी आम्हाला मिळाल्या. तर त्या व्हिडिओवरती तुमच्या काही कमेंट्स आले होते, तर त्या कमेंट्सचं उत्तर आज एका सेपरेट व्हिडिओ कमेंटचं उत्तर मला द्यायचं होतं. तर त्यांनी असं विचारलं होतं की ही जी माळ आहे तर ती घालण्यासाठी काही नियम किंवा काही अटी वगैरे असं काही आहे का? तर नक्कीच कुठली जरी आपण गोष्ट करतोय तर तिथे तुम्हाला काही रूल्स रेग्युलेशन्स जे असतील तर ते फॉलो करावे लागतात. तर पंढरपूरचे श्रीहरी विठ्ठल जे आहेत तर ते श्रीकृष्ण असेल तर यांचा अवतार आहेत आणि भरपूर वेगवेगळे रूल्स इथे तुम्हाला काही फॉलो करावे लागतात. तर सगळ्यात पहिला रूल म्हणजे ही जी माळ आहे तर ती कोणीही कोणालाही जबरदस्तीने घालू नये. म्हणजे आपल्या इकडे मोस्टली असं करतात की एखादी व्यक्ती जर दारूच्या आहारी गेली किंवा कुठल्या गोष्टीच्या आहारी गेली आहे तर आपल्या इकडे नेतात त्याला आणि पंढरपूरला जाऊन त्याला माळ घालतात. पण असं कधीच करू नये, कोणीच करू नये. ही जी माळ आहे तर ती प्रत्येकाने आपल्या मनाने जर घातली तरच मला वाटतंय तर त्या व्यक्तीचं मनाची जर शक्ती असेल तरच त्या माळेचं जे पावित्र्य आहे तर ती व्यक्ती राखू शकते. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तरच तुम्ही ही जी माळ आहे तर ती घाला. जबरदस्ती कधीच कोणाला करू नये. आपल्या मनाच्या शक्तीपेक्षा कुठलीच शक्ती मोठी नसते. जर तुमच्या मनाने तुम्ही करताय, तुमचं जर चांगलं व्हावं, तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रगती व्हावी, जर तुम्ही ह्या उद्देशाने करताय तरच तुम्ही हे करावं. कारण मी अशी भरपूर लोकं बघितलेली आहेत की माळ घातली आहे पण त्यांना त्याची पाळणूक जमलेली नाही. कारण ही जी माळ आहे पंढरपूरची तर ही एकदा गळ्यात घातली की ती आयुष्यभरासाठी आणि तिथून पुढे सुद्धा आपल्यासोबत कायमची राहिली. त्यामुळे माळ घालताना खूप विचार करून घाला. जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं असेल, चांगलं काहीतरी वाटत असेल तर नक्कीच ही जी माळ आहे तर तुम्ही तुमच्या इच्छेने घालू शकता. दुसरा प्रश्न म्हणजे ही जी माळ आहे तर ती घालायची कशी? तर आता तिथे पंढरपूरमध्ये ज्यावेळी तुम्ही जाताय ना तर तिथे वेगवेगळे विधी वगैरे करून ही जी माळ आहे तर ती घातली जाते. पण मी तुम्हाला सांगते की मी कशी माळ घातली आहे. तर आम्ही 2 तास दर्शनासाठी लाईनमध्ये उभारलो होतो. आम्ही बाहेरून तुम्हाला स्ट्रीटवरती, ठीक आहे, जे तुम्ही दर्शनाची जो रोड आहे तर त्या रोडवरतीच तुम्हाला साईडला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या माळा दिसतील. तर 108 मण्यांची जी काही तुळशी माळ आहे तर ती सुरुवातीला तुम्ही घ्यायची आणि आम्ही तशीच घेतली. आणि त्यानंतर आम्ही गेलो मुख्य दर्शनाच्या लाईनला, जिथे आपल्याला विठ्ठलाच्या पाया पडता येतं, विठ्ठलाच्या पायाला स्पर्श करता येतो, तर त्या मुख्य रांगेला उभं राहायचं. आणि मग तिथं आम्ही उभा राहिलो साधारण 2-2.5 तास आमचं मुख्य दर्शनासाठी आम्ही तिथे उभं राहिलो. मुख्य दर्शनाच्या रांगेमध्ये गेल्यानंतर आम्ही पटकन ती माळ काढली लगेचच बाहेर, ज्यावेळी आम्ही विठ्ठलाच्या इथं आलो आणि लगेचच ती आम्ही विठ्ठलाच्या पायावर ठेवली आणि तिथेच विठ्ठलाच्या समोर विठ्ठलाच्याच साक्षीने ती माळ आम्ही दोघांनीही आमच्या गळ्यात घातली. तर अशा पद्धतीने आम्ही अशा प्रकारे ही जी माळ होती तर ती घातली. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा घालू शकता किंवा तिथे काही रिच्युअल्स असतात तर त्या प्रकारे सुद्धा तुम्ही ते असेल तर ते विचारून तुम्ही घालू शकता. त्यानंतर ही माळ घातल्यानंतर नॉनव्हेज कंपल्सरी कधीच आयुष्यामध्ये खायचं नाही. अंडी असतील, मटण असेल, चिकन असेल, कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ कधीही आयुष्यामध्ये कधीही खायचा नाही किंवा ती खायची इच्छासुद्धा कधी व्यक्त करायची नाही. नॉनव्हेजला कम्प्लिटली तुम्ही आयुष्यभरासाठी, ठीक आहे, तुमचा हा जन्म जोपर्यंत आहे तर तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज कधीही खायचं नाही आणि असं कधीच करायचं नाही. मी भरपूर जणांचा असं ऐकलं आहे की भरपूर जण माळ घालतात पण नंतर पुन्हा दारू पितात किंवा नॉनव्हेज खातात, तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच कुठली गोष्ट चांगली होत नाही. आणि त्यामुळे जर तुम्ही माळ घालताय तर तुम्ही कम्प्लिटली नॉनव्हेज जे आहे तर ते कम्प्लिटली तुम्ही तुमच्या डाईटमधून काढायचं आहे. फक्त व्हेजिटेरियन. आता तुम्हाला माहिती असेल की आम्ही फक्त आणि फक्त प्युअर व्हेज हॉटेललाच जातो, जिथे फक्त प्युअर व्हेज आहे, जिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतात, तर त्या हॉटेललासुद्धा आम्ही जात नाही. तर इतकं ह्याचे रूल्स असतील तर ते पाळावे लागतात. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं नशा जी आहे तर ती करायची चालत नाही. मेजरली याच्यामध्ये ड्रिंक, अल्कोहोल, दारू जी आहे तर ती चालत नाही ही माळ घातल्यानंतर. त्यामुळे नक्कीच ह्याचे विचार करा. आणि भरपूर लोकं म्हणतात की कांदा लसूण, तर कांदा लसूण जो आहे तर ती श्रीकृष्णाची माळ ज्यावेळी तुम्ही घालताय, मथुरेची माळ ज्यावेळी घालताय तर ती माळ घातल्यानंतर कांदा लसूण आपल्याला खायचा नसतो, चहा पण वगैरे प्यायचा नसतो त्या माळेला, ठीक आहे. तर आम्ही मथुरेला नाही माळ घातलेली, आम्ही पंढरपूरची माळ घातली, त्यामुळे कांदा लसूण जे आहे तर ते आम्ही खातो. पण अजून एक नियमाट असते की असं म्हणतात की माळकरी माणसाने कोणाच्याही वर्षश्राद्धाला असेल किंवा 12 दिवसाचं वगैरे जेवण असेल तर ते जेवायचं नसतं. तर मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्स थ्रू सांगते की आमच्यामध्ये माझे मिस्टर जे आहेत तर ते अगदी घरातली लोकं म्हणजे जवळपासचं कोण असेल तर जेवतात, खातात, पण बाहेरचं असेल तर ते जेवत नाहीत, खात नाहीत, कोणाचं श्राद्ध असेल किंवा 12 दिवस असतील तर. पण मी खाते, कारण मला असं पर्सनली वाटतं की आपण एखाद्याच्या सुखात सहभागी नाही झालो तरी चालेल, पण कोणाच्या तरी दुःखात आपण सहभागी झालं पाहिजे. त्यामुळे मी तसं म्हणजे सुरुवातीपासूनच तसं नियम मला लागू नाही ठेवलेला. मी 12 दिवसाला जेवते, श्राद्ध असेल तर ते मी जेवते. त्यामुळे प्रत्येकाच्या विचारावरती असतं, त्यामुळे मी खाते. पण आमचे मिस्टर जे आहेत तर ते 12 दिवसाचं असेल किंवा श्राद्धाचं जेवण जे असेल तर ते खात नाहीत. तर हे होते काही मेजर रूल्स जे तुम्हाला जर पंढरपूरची माळ घालायची असेल तर तुम्हाला तिथे लक्षात घ्यावे लागतील. पंढरपूरला जा, तिथे निवांत 2 दिवस राहायला जा. खूप वेगवेगळे हॉटेल्स असतील किंवा मठ असतील, मोस्टली मठमध्ये राहायला बघा. हॉटेल्समध्ये थोडंसं जास्त बजेट जर तुमचं असेल तर नक्की मठमध्ये सुद्धा राहू शकताय. किंवा पंढरपूरमध्ये जर तुम्ही जाणार असाल ना तर तिथे शेगावच्या महाराजांचा एक मठ पण आहे, गजानन महाराज मठ म्हणून आहे, तिथे सुद्धा तुम्हाला खूप चीप रेटमध्ये रूम्स असतील, चांगल्या क्वालिटीचे रूम्स असतील तर ते पण मिळतात. पण मोस्टली तो फुल असतो. आम्ही जो राहतोय तर तो बैरागी मठ आहे, तिथे साधारण 600 रुपीज, 600 रुपयाला आम्ही एक रूम घेतोय. आणि तिथली सर्व्हिस क्वालिटी आहे तर ती ओके असते, अशी एकदम पॉश असं रूम्स आहेत असं पण नाही आणि एकदम वाईट रूम्स आहेत असं पण नाही. श्रीकृष्णांचा मंदिर आहे त्या बैरागी मठमध्ये, तर तिथेच आम्ही राहतो. तर तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला कुठेही तुम्ही राहू शकताय. अगदी तुम्हाला मोठे मोठे हॉटेल्ससुद्धा मिळतात जिथे तुम्हाला 2500 3000 रुपये पे करून छान रूम्स तुम्हाला मिळतात. तर कुठल्याही रूममध्ये राहा आणि मस्त पहिला काय करायचं, चंद्रभागेच्या नदीच्या दर्शनासाठी जायचं. चंद्रभागेमध्ये दर्शनासाठी गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला आपलं मेन मुख्य दर्शन जे आहे विठ्ठल रुक्मिणीचं, पहिला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग रुक्मिणीचं पण दर्शन घ्यायचं. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वेगवेगळी आहे मंदिरामध्ये, दोघांचं दर्शन घ्यायचं. आणि ट्रस्ट मी, तुमच्या लाईफमध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील आणि जर तुम्ही माळ घालताय देवावरती विश्वास ठेवून, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते देवावरती सोपवून जर तुम्ही माळ घालताय तर नक्कीच मला जसा एक्सपिरियन्स आलेला आहे, कारण माझे प्रॉब्लेम्स खूप मेजर होते, मी डिटेलमध्ये नाही सांगितलेले, पण जे सिच्युएशन्स आम्ही फेस केलेले होते ना तर ते खूप मेजर सिच्युएशन्स होते. 3 वर्षामध्ये आम्ही खूप मेजर डिफिकल्टीज आमच्या लाईफमध्ये फेस केलेल्या होत्या आणि असं कधीच वाटलं नव्हतं की या गोष्टी पॉसिबल होतील आमच्यासाठी. पण आम्ही जसं डिसिजन घेतला, म्हणजे आमच्यात माळ घालायचा डिसिजन माझा नव्हता, माझ्या मिस्टरांचा होता माळ घालायचा, कारण त्यांना महात्म्य माहिती होतं. आमच्या घरामध्ये माळकरी माझे आजोबा पण आहेत, पण मी म्हणजे एवढं त्याचं जे महात्म्य आहे तर हे मला माहीत नव्हतं. तर ज्यावेळी मी माळ माझ्या गळ्यामध्ये घातली तर त्यावेळीच याचं महात्म्य जे आहे तर ते मला समजलं. आणि गिरिजा 3 महिन्याच्या पोटात होती, भरपूर जण मला ओरडत होते, माळ का घातलीस, आत्ता तर तुला वेगवेगळे डिश खायची गरज आहे, म्हणजे वेगवेगळं खायची वगैरे तुला गरज आहे आणि तू माळ का घातलीस, असं भरपूर जण म्हणत होते. पण यात जर आपलं काहीतरी चांगलं करायचं असेल ना तर कुठेतरी सॅक्रिफाईस करणं आपल्याला करावंच लागतं. आणि भरपूर जणांना माहिती असेल, भरपूर जणांना माहीत नसेल, तर मी ॲनिमल वेलफेअर रिलेटेड एका टीम म्हणजे NGOचा एक पार्ट होते. सध्या मी काम बंद केलं या दोघींमुळे, पण मला प्राण्यांची प्रचंड आवड आहे आणि त्यामुळे मी खूप दिवस विचार करत होते की मी या प्राण्यांवरती इतकं प्रेम करते, कुत्र्यांसाठी असेल, मांजरांसाठी असेल, तर मी इतकं करते, जर एखाद्या प्राण्याला दुःख झालं तर मला इतकं दुःख होतं आहे, तर मग मटण किंवा चिकन खाणं का, असं मी खूप विचार करत होते. आणि त्यामुळे सुद्धा हा जो डिसिजन आहे तर तो मी घेतलेला आहे. आणि I think जर तुम्हाला घालायची असेल माळ तर नक्कीच पुढे जा आणि नक्कीच तुमच्या लाईफमध्ये चांगले दिवस नक्कीच येतील. ही माझी विठ्ठलचरणी प्रार्थना असेल. हां,
पापा.
मला दे ना, खोकला झालाय, मला देणार? आ आ नाही, आ
गिरजी.
मला दे की, आ
गिरज मध्ये अनेक दे.
गिरी मला दे आईस्क्रीम. आ Thank you, thank you. या दोघींना वरती जायला येऊ नये म्हणून हा गेट केलाय लोखंडाचा. आणि आता ती वरती गेली, हिला पण जायचं. कशी चढणार आहे I don't know. पण परवा दिवशी मी एक लेक्चर करत होते माझं वरती आणि या दोघींना मी खाली ठेवून गेले होते एक 5 ते 10 मिनिटासाठी साधारण TV बघत होत्या. आणि ह्यांनी अक्षरशः हा जो स्पेस आहे ना, हा जो स्पेस तर तो घेतला आहे नवीन. आणि या स्पेसमध्ये गिरिजा तिथूनच गेली आहे आणि वरती जाऊन बसली आहे. हे आमच्या पिल्लाला अजून लगेच कळत नाही, हे पण जात आहे त्याच्या मागून लगेच, पण अजून त्याला क्लिक नाही झालेलं की इथून जायचं आहे आणि ती इथून गेलेली आहे. तिला वाटतंय का वरती चढायचं आहे आणि चढून जायचं, तर ती तिचे 100% देते. आणि तुम्हाला वाटेल लहान आहे पडेल, तर तसं काही नाही, तिची पकड खूप मजबूत आहे, व्यवस्थित पकडते. चिडायला आलं. काय झालं चिडायला? काय झालं? चढता येत नाही? तू इथून कुठून चढून दाखवतेस, दाखव मला जरा. तू कुठून गेली का? कुठून गेलीस तू? कुठून गेलीस तू? कुठून गेलीस तू? बाळाला घे, राशीला घे, घे तिला. कसं घेणार तिला आता? बेबी आहे ना ती छोटी, कसं घेणार बेबीला? तिथून नाही येणार ती बेबी, तिथून येऊ शकतच नाही ती. हां, आता हिला इकडे ये, मी घेते तुला, ये. अगं थांब. गिरिजाला हे लॉक कळलंय, म्हणजे इथून, हां हे लॉक इथं आहे, हे लॉक असं ओपन करायचं आणि मग हे उघडतं. हे गिरिजाला माहिती आहे, त्यामुळे इथे एक कापड असं ठेवलेलंच असते. मी आता काय करते, याला गाठ मारते व्यवस्थित आणि मग मी वरती जाते. बट आता ह्यांनी हा साईडचा मार्ग काढला. ए साईडने कुठून जाते दाखव जरा तू. इथून जाते ना? ए पिल्लं, इथून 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 कुठून जाते? दाखव इथून जाऊन. मग अशी जात होतीस तू. हां, कशी जात होतीस इथून? हां बरं. तुम्हाला भीती वाटत असेल, लहान आहे बाळ, पण आता माझ्यासाठी या गोष्टी नॉर्मल झाल्या. लहान आहे बाळ तर खूप आगाव आहे बाळ. ह्या आज मोठ्या बाळाने ह्या छोट्या बाळाला सगळं शिकवलं आहे. तर परवा हिने असंच वरती गेली आणि हा जो माझा लॅपटॉप आहे तो इथून खाली गडगडत इकडे आणला. इथे लाटणं पण ठेवलं आहे, म्हणजे वरून एखादी व्यक्ती चालत आली तर ती गडगडतच जावी. काय करणार आता? कुठं जाणार आहे? कुठं जाणार आहे? टंबू कुठं जाणार आहे वरती? काय काम आहे वरती? हां, काय काम आहे?
मोस्टली एकदा खाली आले की मोस्टली यांना वरती घेऊन जात नाही कधी, तर दिवसभर ह्या खालीच असतात खेळत. मग कारण माझे वरती लेक्चर्स वगैरे चालू असतात आणि त्याच्यामुळे तर हे थोडंसं इथं कॉर्नर वगैरे आहे ना, तर थोडंसं मला भीती वाटते. पण ही आमची बाळं एकदम स्ट्रॉंग आहेत. होय ना? स्ट्रॉंग बेबी, स्ट्रॉंग बेबी आहे. मम्मा नाही बेबी, मम्मा नाही बेबी. मेन डोअर जरा जरी ओपन दिसला की लगेच बाहेर जायचं आणि मग काय असेल ते खेळायचं. तरी आज दोघींना इथं खुर्ची दिसली आहे, त्यामुळे खुर्चीत बसल्यात. तर तोपर्यंत माझी थोडीशी झाडं बघून घ्या. तर अजून झाडं डेकोरेट भरपूर करायचे आहेत. हे आहे ना स्नेक प्लांट, तर याला भरपूर वेगवेगळे असे छोटे छोटे बर्ड्स आल्यात, बेबीज आल्यात. तर मी झाडांची वेगळी टूर तुम्हाला देईन. रात्री काहीतरी चटपटीत मसालेदार खायची इच्छा होत होती, तर त्यामुळे आम्ही सोयाबीन जे आहे तर त्याचा बेत केला होता. खूप टेस्टी लागतं. तर मसाला जो असतो ना सोयाबीनचा, तर तो आम्ही रेडीमेडच आणतो, कारण तेवढा वेळ नसतो मसाला बनवायला. फक्त कांदा आणि टोमॅटोची फोडणीचा मसाला आम्ही देतो. तर सोयाबीन जे आहे तर ते आमच्या मिस्टरांनी बनवलेलं खूप टेस्टी करतात जेवण. तर आज मस्त असं जेवणाचं बेत, भाकरी, सोयाबीनची भाजी आणि सोबतच कांदा आणि टोमॅटो, दही कांदा टोमॅटो, तर असं घेतलं होतं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन आहे ना, तर तीसुद्धा हिट करा, म्हणजे आपली नवीन व्हिडिओ आली की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. Thank you so much for watching. Bye.